तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्याचा, सातबारा कोरा करण्याचा,
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. या शेतकऱ्याच्या वाघामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी. होय मित्रांनो, शंभर टक्के खरी बातमी आहे. आपल्याला माहिती आहे सध्याला आचारसंहिता लागलेला आहे, पण आचारसंहिता संपल्यानंतर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी होणार असा शब्द उद्धवसाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या मेळाव्यामध्ये दिला. काल झालेल्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार, म्हणजेच तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुम्हाला कर्जमाफी देतो, असे एका कार्यक्रमामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितले. आपण सुद्धा बघू शकता, हा कार्यक्रम चालू असताना शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. या सत्काराच्या समारंभामध्ये त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी देणार. तसेच ते शेतकरी पन्नास हजार रुपये अनुदानापासून वंचित राहिले होते, अशा सुद्धा शेतकऱ्यांना आता हे अनुदान लवकर जमा होणार आहे, अशी माहिती एका शेतकरी युवा नेत्याने दिली. तसेच उद्धवसाहेब ठाकरेकडून त्यांनी कबूल सुद्धा करून घेतले, आम्ही तुम्हाला मतदान देतो, आम्ही तुम्हाला साथ देतो, पण तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी द्या, अशी महत्त्वाची घोषणा आज करण्यात आली. मित्रांनो, जवळपास आपल्याला माहिती आहे दहा वर्षापासून मोदी सरकारने केले काय शेतकऱ्यांसाठी, असं एखादं उदाहरण दाखवा. फक्त शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतात आणि सहा हजाराच्या बदले साठ हजार रुपये काढून घेतात शेतकऱ्यांकडून. तुम्ही शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या मुलाला शिक्षणाला खर्च, शेतकऱ्यांच्या मुलांना दवाखान्यात खर्च, खर्च करायचा कुठून, असं या शेतकऱ्याच्या वाघाने म्हटलंय. त्यामुळे उद्धव साहेब डायरेक्ट उठले आणि सांगितलं की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला कर्जमाफी देतो, बाळासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, एक सुद्धा शेतकरी वंचित राहणार नाही, असं उद्धवसाहेब ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं. मित्रांनो, चला तर डायरेक्ट लाईव्ह बघूया काय म्हटले ते.
करण्याचा, सातबारा कोरा करण्याचा, जे नियमित कर्ज भरतायत त्यांना पन्नास हजार अनुदान देण्याचा. साहेब, तुमच्या काळामध्ये शेतकऱ्यांना विमा मिळत होता, पण दुर्दैवानं आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. परवा काही शेतकरी एस पी ऑफिसला गेले आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला पीक विमा मिळालाय, पण पीक विम्याचे पैसे घरी नेण्यासाठी आम्हाला पोलीस संरक्षण हवंय. एस पीने विचारलं किती विमा मिळाला, आणि शेतकरी म्हणाले अठ्ठावीस रुपये. शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे. एक लाख अडतीस हजार कोटींचं खाद्यतेल आयात केलं गेलं, एकशे पासष्ट टन खाद्यतेल आयात केलं आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनचा दर पाडला गेला. हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, सोयाबीनचा दर अकरा हजार रुपये होता.
तीच परिस्थिती आज शिक्षणाची आहे, तीच परिस्थिती आज तरुणांच्या रोजगाराची आहे. बेचाळीस टक्के तरुण आज बेरोजगार आहेत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे परवा पोलीस भरती निघाली, सहा हजार जागा, अर्ज आले सात लाख तेवीस विभागातल्या भरत्या जाहीर झाल्या, जागा होत्या पस्तीस हजार आणि अर्ज आले तेवीस लाख. एकूण सगळी परिस्थितीच अंधकारमय यांनी करून टाकली. खरं तर गॅरंटी गॅरंटीच्या जाहिराती दर पाच मिनिटाला लागतायत, पण त्या गॅरंटीची वॉरंटी काय हा प्रश्न सर्वसामान्य जनता आता विचारतीये. काय झालं आमच्या पंधरा लाखाचं? काय झालं शेतकऱ्याच्या दुप्पट उत्पन्नाचं? काय झालं हमी भावाचं? काय झालं शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता त्याचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? काय झालं स्मार्ट सिटीचं? काय झालं दोन कोटी नोकऱ्या देणार होत्या त्याचं? जे जसं देशात आहे, सांगलीमध्ये सुद्धा वेगळी परिस्थिती नाही. सांगलीतली जनता विचारती आहे, काय झालं ड्रायपोर्टचं? काय झालं इथल्या एअरपोर्टचं? काय झालं कृष्णा स्वच्छ करणार होता त्याचं? काय झालं शेतकऱ्यांच्या पिकासाठी पाणी देणार होता त्याचं? काय झालं तुम्ही नवीन एम I D C आणणार होत्या त्याचं? काय झालं इथं नवीन उद्योग उभारणार होता त्याचं? झालं काहीच नाही.